राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आलेले आहे, त्यामुळे बातम्या कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. राज ठाकरे तसेच उद्धव ठाकरे 20 वर्षानंतर एकत्र आले. बाळासाहेबांना जे जमले नाही ते फडणवीसांनी आम्हाला एकत्र करून दाखवले असे राज ठाकरे म्हणाले. तसेच त्याबरोबर हे म्हटले की महाराष्ट्र पेटून उठतो तेव्हा काय घडते हे राजकर्त्यांना समजलेच असेल असे सुद्धा ते म्हटले. त्याचबरोबर एकत्र आलो आहोत तर एकत्र राहण्यासाठी एकजुटीची ताकद दाखवा असे उद्धव ठाकरे म्हणाले. तसेच ते म्हणाले की भाषणापेक्षा एकत्र दिसणे हे महत्त्वाचे आहे, दोघे मिळून तुम्हाला फेकून देणार असे यावेळी उद्धव ठाकरे म्हणाले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते विठ्ठल रुक्मिणीचे पाचव्यांदा महापूजा करण्यात आली. नाशिक जिल्ह्यातील उगले दाम्पत्यास मिळाला मान. कृषी क्षेत्रामध्ये 5 वर्षामध्ये 25,000 कोटी रुपयांची करणार गुंतवणूक, मुख्यमंत्र्यांची घोषणा. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते कृषी पंढरी प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले. शेतकऱ्यांना पणनच्या योजनांचा सुद्धा लाभ मिळणार. कल्याणकारी योजनांच्या दक्षता पथकांची चौकशी करा, महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार संघटना स्वतंत्र कृती समितीची मागणी. सर्व्हर डाऊन, शिष्यवृत्ती अर्ज प्रक्रिया अडकली, सरकारी दिरंगाई, तांत्रिक अडचणीमुळे विद्यार्थ्यांची ससेहोलपट. जून संपला तरी सुद्धा धरणे कोरडी, पाणीसाठा 50% खाली. खामगाव जिल्ह्यामध्ये केवळ 3 मध्यम प्रकल्पामध्ये समाधानकारक साठा आहे, उर्वरित धरणांमध्ये चिंताजनक स्थिती निर्माण झालेली आहे. ताईला मोफत साडी मिळाली, आता आकर्षक साडीची अपेक्षा. बुलढाणा जिल्ह्यातील 62,400 महिलांना साडीचे वाटप करण्यात आले. शेतकऱ्यांनो तक्रार करा, सावकाराने बळकवलेली जमीन मिळणार परत, जिल्हा उपनिबंधकाचे आव्हान. मायक्रो फायनान्स व बचत गटांकडून सावकारीचा धंदा. शैक्षणिक साहित्य खरेदीसाठी दुकानांची सक्ती, बिल सुद्धा मिळेना. खामगाव शहरातील प्रकार, पालकांचे बजेट कोलमडले, 20% दरवाढ झालेली असून आर्थिक भुर्दंड. ज्ञानगंगा अभयारण्यालगतच्या कोवळ्या पिकांवरती वन्य प्राण्यांचा ताव, शेतकरी चिंतेमध्ये. बोथा, निमकावडा, पोरस, झोपरगाव गावामधील समस्या. पावसाळी अधिवेशनामध्ये वाशिम जिल्ह्याला मिळेल का बूस्टर? नुकसान भरपाईकडे शेतकऱ्यांचे लक्ष. पैनगंगा नदीवरती बॅरेज, नदीजोड प्रकल्पामध्ये समावेश होईल का? वाशिम जिल्ह्यामध्ये 3 दिवस पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली असून हवामान विभागाचा अंदाज, मशागतीचे कामे रखडणार. अडाण धरणाच्या साठ्यामध्ये वाढ झालेली असून सध्या 45.75% साठा उपलब्ध आहे. आतापर्यंत 188 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. आठवडाभरामध्ये 4% पाणीसाठा वाढला. गंगापूरमधून 4656 क्युसेक विसर्ग, गोदावरीला पूर परिस्थिती, नदीकाठावरती सतर्कतेचा इशारा देण्यात आला. दुतोंड्या मारुतीच्या कमरेला लागले पाणी. कलर कोडिंगच्या घोडामध्ये अडकली रेशन कार्ड धारकांची eKYC, पुन्हा पहिले पाडे 55, यंत्राच्या अपडेशनचा सामान्यांना बसतोय फटका. धान्य दुकानदारांमध्ये सुद्धा संतापाचे वातावरण.
युरिया खत पुरेना, शेतकऱ्यांच्या कृषी केंद्रावरती रांगा. चांदवडला कृषी केंद्रावरती शेतकऱ्यांची गर्दी. मालेगावमध्ये खते आहेत पण पाऊस नाही. युरियाची मागणी जास्त, पुरवठा कमी, शेतकऱ्यांची झुंबड. एका आधार कार्डवरती मिळतात दोनच गोण्या. मका क्षेत्रामध्ये झाली वाढ. कांद्याच्या दरवाढीसाठी शरद पवार गटाचे निवेदन. 3000 रुपये आधारभूत दर देण्याची केली जाते मागणी. कांद्याच्या दरामध्ये घसरण झालेली असून शेतकरी सापडले चिंतेमध्ये. 2000 रुपये क्विंटलही दर न मिळाल्यामुळे नाराजी व्यक्त. कांदा उत्पादकांना प्रति क्विंटल 1000 रुपये अनुदान द्यावे अशा प्रकारची मागणी कांदा उत्पादक शेतकऱ्यांमधून केली जात आहे. अवकाळीनंतरही 74,000 क्विंटल भाज्यांची आवक, धान्यांपेक्षा जास्तच. नाशिक कृषी बाजार समितीतून मुंबईसह 3 राज्यांमध्ये भाजीपाल्यांची होते निर्यात. मजुरांचा एकच फोटो वापरून काढली 5 कोटी रुपयांची बिले. फुलंब्री तालुक्यामध्ये 33 गावातील रोजगार हमी योजनेच्या 96 कामांमध्ये मोठा गैरप्रकार उघड. हळद रुसली, हिंगोली बाजारामध्ये भाव घसरले. उत्पादकांनी फिरवली पाठ, आवक सुद्धा घटली. संत नामदेव मार्केट यार्डामध्ये आवक सुद्धा मंदावली. वीज दरवाढीचा उद्योगांना बसतोय फटका. आयोगाचा आदेश तात्काळ रद्द करण्याची केली जाते मागणी. जुने कर्ज थकीत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील 53% शेतकरी नव्या कर्जाच्या प्रतीक्षेमध्ये. अर्ज करा आणि पीक कर्ज मिळवा, प्रशासनाचा उपक्रम. पोखरा योजना अंमलबजावणीकरता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सप्टेंबरपासून प्रारंभ होणार. 295 गावांकडे आराखडे अंतिम करण्यास प्रारंभ. 252 रेशन दुकानदारांवरती आर्थिक संकट. जानेवारीपासून 1 कोटी रुपये थकले. प्रशासनाला वारंवार निवेदन देऊन सुद्धा मार्जिन रक्कम मिळत नसल्याने अडचण निर्माण होते. बहिष्काराचा केला जातो इशारा. 2 दिवसाच्या विश्रांतीनंतर हिंगोली जिल्ह्यामध्ये पावसाची हजेरी सुरू, शेतकऱ्यांना मोठा दिलासा. परतूरमध्ये दुकानदाराच्या मर्जीप्रमाणे खते खरेदी. परतूर तालुक्यामध्ये पीक परिस्थिती उत्तम, मात्र शेतकरी पावसाच्या प्रतीक्षेमध्ये. वाऱ्याने उडवली शेतकऱ्यांची झोप. खरीपामधील कवडी पिके तग धरेनात. लातूर जिल्ह्यामध्ये 90% पेरण्या पूर्ण झालेल्या असून पुनर्वसू नक्षत्राकडे लागले शेतकऱ्यांचे डोळे. येरोड परिसरामध्ये वन्य प्राण्यांकडून सोयाबीन तसेच इतर पिकांचे नुकसान झाले. रानडुक्कर हरणांचा बंदोबस्त करण्याची केली जाते मागणी. बंधाऱ्यासाठी संपादित जमीन 32 वर्षानंतर सुद्धा शेतकऱ्यांच्याच नावे. 10 हेक्टर 68 आर जमीन 1997 साली अधिग्रहण झालेल्या जमिनीचा देण्यात आला मोबदला. गोड परिसरामध्ये पिके जगवण्यासाठी स्प्रिंकलरने पाणी. हलक्या जमिनीवरील पिकांवरती संकट. नैसर्गिक आपत्तीमध्ये नुकसानग्रस्तांना अनुदान माजी मंत्री आमदार अमित देशमुख यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. चोर कृषी पंपासाठी पैसे भरले, हजारो शेतकरी वाट पाहून थकले. महावितरण प्रशासनाने 18 एजन्सींना ठोठावला 18,70,000 रुपयांचा दंड.
पुनर्रचित फळपीक विमा योजनेसाठी आज डेडलाईन, 2 वेळा मुदतवाढ देण्यात आलेली असून संत्रा, लिंबू, मोसंबी, चिकू, पेरू या फळपिकांसाठी योजना सुरू करण्यात आलेली आहे. शेतकरी हिताला धक्का, नव्या धोरणामुळे वाढली चिंता, शेती व शेतकरी येणार अडचणीमध्ये, कंपन्या व विक्रेत्यांच्या हिताचा आरोप. धानाला भाव नाही, भरडला जातोय शेतकरी, प्रक्रिया उद्योगांची वनवा, पर्यायी पिकांकडे वळण्याची वेळ. पूल परिसरामध्ये अखेर त्या 400 पानंद रस्त्यालगतच्या 3934 शेतकऱ्यांची सातबारामध्ये केली नोंद. आता मिळणार धानाला 51,000 रुपये तर कापसाला 59,000 रुपयांचे विमा कवच. गाव तिथे स्वयंचलित हवामान केंद्र, सरकारचा विडन्स उपक्रम 3 महिन्यांमध्ये कार्यान्वित होणार, शेतकऱ्यांना माहिती मिळणार. पुरंदर विमानतळ भूसंपादनाच्या मोबदल्याचे पॅकेज जाहीर करा, शेतकऱ्यांची केली जाते मागणी, भूसंपादनाबाबत हरकतीवरील सुनावणी पूर्ण. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मागील 6 महिन्यामध्ये 13,000 नवीन वीज जोडणी करण्यात आलेली असून आता घरबसल्या अर्ज करता येतो. सिंधुदुर्ग नगरी जिल्ह्यामध्ये जलजीवन योजनेमध्ये 718 पैकी 315 कामे पूर्ण झालेली आहे. लाडकी बहीणचे पोर्टल झाले बंद, हजारो महिला लाभापासून वंचित, योजनेची वर्षपूर्ती आणि नोंदणी झाली बंद, 28,000 महिलांना वगळले. सांगली जिल्ह्याला आजवरती मिळाले 1,242 कोटी रुपये. पावसाने शंभरी ओलांडताच कपाशी लागवडीला आला वेग, 8 दिवसांमध्ये कपाशी व्यापणार 100% क्षेत्र, गिरणा प्रकल्पामधील जलसाठा 40%वरती. नंदुरबारला आता दिवसाआड पाणी, नवापूरचा रंगावली ही ओव्हरफ्लो, आतापर्यंत होत होता 2 दिवसाआड पाणी पुरवठा, नवापूरचा पाणी प्रश्न जुलैमध्ये सुटला. बळीराजासोबत पावसामध्ये राबले पालकमंत्री, मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमानता अभियानांतर्गत एक दिवस बळीराजासाठी उपक्रम. AI वापराने ऊस उत्पादन वाढीसाठी जिल्हा मध्यवर्ती बँकेचे कर्जवाढीचे धोरण, बँकेच्या कार्यकारी समितीच्या बैठकीमध्ये महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. पावसाअभावी खरीप हंगाम धोक्यामध्ये, नगर जिल्ह्यामध्ये 75% पेरणी पूर्ण झालेली असून राहता तालुक्यामध्ये सर्वाधिक तर राहुरीमध्ये सर्वात कमी पेरा. ताम्हिणी घाटामध्ये 5 जुलैपर्यंत 3000 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली असून घाटमाथ्यावरती विक्रमी नोंद झालेली आहे. खडकवासला धरणातील विसर्ग घटवला, साकडी 61% पाणीसाठा, गेल्या 24 तासांमध्ये 0.59% TMC भर. संततधार जलधारांनी नद्या नाले तुडुंब झालेले असून धरण समूहामध्ये 63% साठा झालेला आहे. गंगापूर, दारणा, कडवा, भोजापूर धरणामधून विसर्ग सुरू. सातारा जिल्ह्यामध्ये उंबरठा तेथे शोषखड्डा मोहीम, 971 गावांमध्ये 6485 कामे मंजूर झालेले असून जिल्हा परिषदेचा उपक्रम. पेन्शन व शेतकरी सन्मान योजनेमधून कर्जवसुली अनधिकृत, काही बँकाकडून बेकायदेशीररित्या कर्जाची वसुली केली जाते, पेन्शन ही सामाजिक सुरक्षा. चांदोलीचे दरवाजे उघडले, 4500 क्युसेकने पाण्याचा विसर्ग, नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत 102 लाभार्थ्यांना घरकुले, आयुक्त सत्यम गांधी, प्रशासनाकडून प्रत्येकी 2.5 लाख रुपयांचे अनुदान.
अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज मोफत जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.